तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. कसं काय, आज काय आहे? Shree krushn jayanti. सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज काय आहे, आमच्या गावात dahihandi म्हणजे सगळीकडे असते, आमच्या गावात धुडकूस होतो. तो धुडकूस बघण्यासाठी कंटिन्यू राहा. जास्त काय बोलत नाही, चला जाऊया तिकडे, टी शर्ट वगैरे बदलू आणि जाऊया लगेच. चला. तुम्ही बोलत असाल, बोलतो निघायचं आणि अजून थांबला. हो हो, टी शर्ट वगैरे घातली आता बघितलं ना, टी शर्ट का घातली, टी शर्ट का, टी शर्ट अंगावर राहते का ते पण मला माहीत नाही. टी शर्ट पण फाडत्यात, लोलवत्यात, सालट्या जात्यात, काय काय होतं तुम्ही धुडकूसच बघा फक्त. मी तिथं गेलो ना, आपण म्हणजे सर्व मित्रांना पकडत्यात, एकामेकाला लोलवत्यात, टी शर्ट फाडत्यात, लय धुडकूस होतो. तुम्हाला सांगितलं ना धुडकूस, तुम्ही इथं कंटाळाल, पण जिथं बघितलं ना प्रत्यक्षात तुम्ही हसत हसत ब्लॉग बघाल. मग आपण तिकडे जाऊया, कारण की आता मित्र वगैरे कॉल करते, त्याच्यासोबत जाऊया. तिकडे तयारी वगैरे चालू असेल, खूप मजा येते. गावातले handi म्हणजे छोटेसे थर असतात, पण एवढी मजा येते ना काय सांगू. त्यामुळे मी दरवर्षी जातो. आता आपली तिकडे तयारी चालू असेल, बघूया काय काय होतंय. चला मग जाऊया, चला. ऊन दिलंय निसर्गाने, पावसा वातावरण पाहिजे होतं, खूप मजा आली असती ना एकदम पावसात थर लावायला. आणि आपले मित्र आहेत दोघे, साजन आनंद, ते गेलेले आहेत जॉबला, बोलतात फक्त सही करून आलो, हाफ डे आज. तर मग आले तर येतील ते पण तिकडे, आपण जाऊया तोपर्यंत मित्रांनो कॉल करून. चला तर मग. बघू शकता काय पोरांची मेहनत चालू आहे. भाई dahihandi साजरी झालीच पाहिजे. तर ते लाईनमध्ये जो घाण म्हणजे काय असतं ते, भावेश दादा झाले बघ इकडं. भावेश भाई गेलेले आहे फुगा घेऊन, भाई तिकडे handi टांगायला घेतले. इकडे सर्व तयारी चालू आहे. आणि इकडे बघू शकता लाया लाया गेला ना आता, तो काय लाया गेला तिकडे. बघू शकता सर्व तयारी चालू आहे. तर आपण पण तयारीमध्ये हातभार लावू. हा ना, समजत नाही ना, नॉनसेन्स हो पाडला एक.
Be an artist. At Godrej, we design the small things that let you be you. Godrej.
सुटलंय गार गार वारा श्रावणाच्या धारा, गोवर्धन गिरिधारी त्यामध्ये भिजला सारा, जाऊया दर्शनाला गोविंद गोपाळ पाहू चला.
लगेच नको वाढू ना, लगेच नको वाढू, लगेच नको वाढू. नाही रे, पाडायचे पण लगेच नको.
मध्यस्थी भूमिका, मध्यस्थी भूमिका आता. हे बास रे, सोड. सोड रे.
अरे भाई, या कंटिन्यू भाई, असं काय करतो?
माझ्या कासेल तुला माहित नव्हतं का?
बस का धर रे, चालतो चालेल बघ.
ए सचिन आपण टी शर्ट का बंधून आला?
थांबणार आहे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
Thank you.
Colgate Max Fresh.
या त्यावर पाणी नको उडू. या नाचा ना, या दुनिया नाच ना.
या घे रे. या घे रे. थांब ना वांड.
गोविंदा रे गोपाळ, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळ, गोविंदा रे गोपाळ. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. गोविंदा रे गोपाळ, गोविंदा रे गोपाळ. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
गगरी संभालो ओ मोरी मैया, आज इथे सारे तपे त्यानी कन्हैया. हे लूट ही लेंगे माखन की गगरिया. नगर नगर आए न नगर नगर आए. शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण उत्साहात जल्लो.
मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात, नंबरकारी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्यात. म्हणतो एकच मॅटर केलाय गुन्ह्यात काय. राहिलेला प्रसाद खाला, हे बघ, राहिलेला प्रसाद खाला. ए धावू नका रे, भेटेल सगळ्यांना. अरे सगळ्यांना भेटेल, सगळ्यांना भेटेल रे. ए, सगळ्यांना घे रे. थांब नाही, ते काय केलंय? ए, कल्प्या, कल्प्या, कल्प्या इकडे बघू. पतीक बघ, पतीक बघ. ए पतीक कुठे घेऊन चाललाय? हे पसंत, हे बघ बॉडी बिल्डर. तर मित्रांनो आता बघितलं असं काय धुडकूस झाला. तर आता आम्ही आलोय रिसॉर्टला, म्हणजे अजय तरे यांचा रिसॉर्ट आहे. तर थोडंसं व्ह्यू दाखवतो आणि जर तुम्ही आलं तर तुमच्यासाठी काहीतरी डिस्काउंट करून देईल. बघितलं असेल किती मोठा रिसॉर्ट आहे, खूप मजा येते मित्रांनो. तुम्ही नक्की व्हिजिट द्या, मला माहिती आहे तुम्ही याल आणि खूप एन्जॉय करा. धुडकूस वगैरे, साऊंड वगैरे, रूम वगैरे चकाचक आहेत आणि डिस्काउंटमध्ये खाणं तर एकदम टेस्टी आहे. अरे आपल्या गावाकडचं खाणं. तर तुम्हाला आता मी तल्याकडची व्हिडिओ दाखवतो. गार्डन एरिया तर बघितलं असेल हा मागचा व्ह्यू. हो, त्याचं नाव काय रे? हा, तू माहिती आहे की तुझं नाव? बघा सगळी पोरं असं चाललेत तल्यामध्ये पोहायला. टाका रे उडी. तर बघू शकता आता एक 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 करून सगळी उडी टाकली तल्यामध्ये. टाका रे. हा नाही नाही, एक रुपया नाही सध्या आलं नाही मॉलमध्ये इतकं आहे.
100 दे ना. मामाला असं ना काहीतरी मागव ना काला 100 रुपयाला खाली बस.
बघू शकता काय व्ह्यू आहे तल्याकडचा आणि तल्याच्याच कडेला असा सुंदर असा गार्डन एरिया आहे. खूप मजा येते मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला. तिकडे वरतो बघा, वातावरण पण एकदम बादशाह आहे ना, ढग वगैरे, क्लायमेट पण एकदम झक्कास आहे. बघा कॅन्टीन एरिया आणि इकडे फिरण्यासाठी मस्त जागा आहे, फुल फुल बघू शकता. चला आपण पण एन्जॉयमेंट करू. तनू टाक ना एक उडी. पॉइंट आहे ना खूप, तर आपण एन्जॉयमेंट करू. चला तर मग. मग काय मित्रांनो, आवडली की नाही व्हिडिओ? हा आवडलीच असेल. काय तो धिंगाणा झाला dahihandi ला, काय तो रिसॉर्टवरती धिंगाणा झाला. मग काय विचार करताय? सबस्क्राईब करा पहिले. हां काय बोलता, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे. मग काय बोलता, बेल आयकनला प्रेस करा, मग तुमच्यापर्यंत येऊन जातील. मग भेटूया नवीन नवीन अशाच ब्लॉगमध्ये.